पाहूयात उद्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं राजधानी दिल्लीमध्ये सहा स्तरीय सुरक्षा व्यवस्था ही तैनात करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे कर्तव्य पथावरती कार्यक्रम पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची कसून चौकशी करण्यात येणार आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला असून हजारो सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा यावर नजर ठेवण्यात. उद्या होणाऱ्या कार्यक्रमाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे आणि या सगळ्याचाच कर्तव्य पथावरून आढावा घेतलेला आहे आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांनी.
उद्या होणाऱ्या भारताच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनासाठी संपूर्ण देश सजलेला आहे आणि असं असताना राजधानी नवी दिल्लीमधील तयारी जी आहे ती अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. मी सध्या कर्तव्य पथावरती आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या कर्तव्य पथावरती तयारी जी आहे ती संपूर्ण पूर्ण झाल्याचं चित्र जे आहे ते बघायला मिळते. या ठिकाणी विविध झेंडे जे आहेत ते लावण्यात आलेले आहे. भारताचा ध्वज जो आहे तो प्रत्येक ठिकाणी लावण्यात आल्याचं चित्र बघायला मिळते. सोबतच सुरक्षेच्या अनुषंगाने जर बघितलं आपण तर अनेक सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत. हा संपूर्ण कर्तव्य पथाचा परिसर आहे. याच कर्तव्य पथावरती मागच्या काही दिवसांपासून विविध तुकड्या ज्या आहेत त्या आपली प्रॅक्टिस करत होत्या आणि त्या सगळ्या तुकड्या ज्या आहेत त्या उद्या याच ठिकाणी पथसंचलन करणार आहेत. खास करून जर आपण बघितलं तर लष्कराकडून विविध अशी प्रात्यक्षिकं दाखवली जातात आणि त्यांची आकर्षक अशी प्रात्यक्षिकं खरं तर मनमोहक अशा पद्धतीची असतात आणि ती सगळी तयारी जी आहे ती मागच्या काही दिवसापासून झालेली होती. महाराष्ट्राच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर याच कर्तव्य पथावरती उद्याच्याला महाराष्ट्राचा चित्ररथ देखील संचलन करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक सोहळ्याचा देखावा जो आहे तो या चित्ररथावरती साकारलेला आहे आणि तो चित्ररथ देखील अत्यंत आकर्षक आणि मनमोहक पद्धतीचा आहे. तो चित्ररथ याच कर्तव्य पथावरती उद्याच्याला खरं तर संचलन करण्यात येणार आहे. कॅमेरामन राजीव गौतम समी, Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.